शिंदे गटाचे शहरप्रमुख दिलीप सातपुते यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कायद्याच्या चौकटीत राहूनच हा निकाल दिला असल्याचे सांगितले. अहमदनगर दक्षिणचे खासदार सुजय विखे पाटील म्हणाले की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकालाचे वाचन अत्यंत सूक्ष्म पद्धतीने केलेले असून जसे जजमेंट देशातील इतर कुणीही केले नसेल. आजचा निकाल हा सत्याचा विजय असून जनमताचा विजय असल्याचे यावेळी ते म्हणाले.
मला असं वाटतं, माननीय विधानसभा अध्यक्षांनी जो दिलेला निकाल आहे त्या निकालाचं आम्ही स्वागत करतो. अवघ्या सव्वा तास पूर्ण निकालाचं वाचन माननीय अध्यक्ष महोदयांनी केलं. सुनावणी दरम्यान असलेले त्याच्यातले जे काही बारकावे असतील, कोणत्या मुद्द्यांवर त्यांना भूमिका घ्यावी लागली किंबहुना कोणचा मुद्दा रास्त होता, इतकं डिटेल जजमेंट मला असं वाटतं या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कोणीतरी अध्यक्ष म्हणून आपली जबाबदारी पार पाडली असेल. आजचा हा निकाल हा सत्याचा विजय आहे, जनमताचा विजय आहे आणि राजकीय रचनेमध्ये बहुमताला किती महत्त्व आहे हे याच्यातून सिद्ध होतं. मला असं वाटतं की आता तरी हे जे काही एवढ्या 1.5 वर्षामध्ये आरोप प्रत्यारोपाची जी काही मालिका होती ती कुठंतरी थांबेल आणि विकास हा निरंतर चालूच आहे, भविष्यामध्येही चालू राहणार. पण देशाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेने जे त्यांच्या मनातलं सरकार होतं ते आज पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि मी अध्यक्ष महोदयांचे देखील मनापासून आभार व्यक्त करेल की योग्य दिशेने अतिशय अभ्यासू मांडणी त्यांनी त्यांच्या पूर्ण सव्वा तासामध्ये केली. माननीय शिंदे साहेबांना देखील शुभेच्छा.
शिवसेनेची जी स्थापना झाली होती त्या स्थापनेपासून त्या स्थापनेनंतर पक्षाची जी घटना निवडणूक आयोगाकडं रजिस्टर केलेली होती, त्या रजिस्टर केलेल्या घटनेमध्ये 2018मध्ये जे बदल केलेले होते ते बदल चुकीच्या पद्धतीने केले असं अध्यक्षांनी, विधानसभा अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. आणि एकनाथ शिंदे आणि त्यांचे जे 16 आमदार हे पात्र ठरवलेले आहेत, ते संपूर्ण जी पक्षाची घटना आहे त्या घटनेचं संपूर्ण विवरण त्यांनी निकालपत्रामध्ये दिलेलं आहे आणि वाचून दाखवलेलं आहे. त्यामुळे यामध्ये काही फेरफार झालं किंवा काही राजकीय दबाव असं मला काही वाटत नाही.
ठाकरे गटाकडून सकाळीच आरोप करण्यात आला होता की निकाल हा पूर्णपणे फिक्स आहे, त्यावर काय वाटतं?
आता निकाल लागण्याआधीच निकाल फिक्स आहे असं म्हणणं म्हणजे जी खरी घटना काय आहे ते त्यांना पण माहिती आहे आणि कायद्याच्या बाहेर, कायद्याच्या चौकटीत राहून हा निकाल दिलेला आहे. कायद्याच्या बाहेर कुठला निकाल दिलेला आहे असं मला काही वाटत नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मागील मुख्यमंत्री झाल्यापासून जे जनतेसाठी काम केलेलं आहे ते अत्यंत प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. 24/7 काम करण्याचा त्यांचा आवाका हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. अत्यंत चांगले निर्णय त्यांनी या त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात घेतलेले आहेत. त्यात विशेष करून खरं पाहिलं तर वैद्यकीय मदत कक्ष, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने देण्यात आलेल्या मदती आणि औद्योगिक जे वेगळं वेगळं धोरणं अवलंबलेले आहे. नगरमध्ये एक नवीन MIDC त्या ठिकाणी नगरमध्ये दिलेली आहे आणि ह्या निकालाची जी प्रतीक्षा होती तर आज तो निकाल लागलेला आहे आणि उर्वरित जो कार्यकाल आहे त्या कार्यकालामध्ये अत्यंत जोमाने आणि ताकदीने एकनाथजी शिंदे साहेब पुढे काम करतील असं मला वाटतं.
निकालानंतर ठाकरे गट आक्रमक झाला असून त्यांनी आता पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलाय.
खरं पाहिले तर न्यायदेवतेकडं प्रत्येकाला त्यांचा न्याय मागण्याचा अधिकार असतो. न्यायदेवतेने यापूर्वीही जे निकाल दिलेले आहेत ते आपण पाहिलेले आहेत आणि जर त्याच्यात काही वाटत असेल तर कुठल्याही प्रकरणामध्ये लोअर कोर्ट, जिल्हा court, high court, supreme court या सगळ्या प्रक्रिया आहेत. ती आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेला धरून आहेत, त्यामुळे त्यांना तो अधिकार आहे आणि त्यांनी तो त्याचा वापर ते करणार.